Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये आपण सर्वांचे हार्दिक स्वागत. कुही फाट्यावरील हॉटेल रेस्पिरोवर पोलिसांचा धाडसी छापा, लाखोचा मुद्देमाल जप्त. उमरेड उपविभागीय पोलीस अधिकारी वृष्टी जैन यांच्या नेतृत्वात कारवाई. हॉटेल मालक व मॅनेजर्सवर गुन्हा दाखल. उमरेड नागपूर राष्ट्रीय महामार्गादरम्यान येणाऱ्या कुही फाट्यावरील हॉटेल रेस्पिरोमध्ये अवैध दारू व हुक्क्याचा व्यवसाय सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी मध्यरात्री धडक कारवाई करत लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. अठरा ऑगस्ट रोजी रात्री साडेबारा वाजता दरम्यान हा छापा टाकण्यात आला. उपविभागीय पोलीस अधिकारी वृष्टी जैन यांच्या मार्गदर्शनात पोलीस पथकाने पंचासमक्ष छापा टाकला असता टेबलवर ठेवलेली सिग्नेचर दोनशे पंच्याऐंशी व्हिस्कीची बाटली किंमत आठशे रुपये, चौदा हुक्का पॉट किंमत एकवीस हजार रुपये, किचनमध्ये ठेवलेली बॅलेंटाईन व ऑगर मास्टर ब्रँडच्या दारूच्या बाटल्या तसेच शंभर नग प्लास्टिकच्या खुर्च्या किंमत ऐंशी हजार असा एकूण एक लक्ष दोन हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचा विनापरवाना माल जप्त करण्यात आला. या कारवाईत हॉटेलचे मालक अमित कुमार ओम प्रकाश राय वय छेचाळीस वर्ष राहणार नंदनवन नागपूर, राहुल कटकवार राहणार पारडी नागपूर तसेच मॅनेजर सतीश शर्मा रा-, वय पस्तीस वर्ष राहणार तृप्तीनगर बेलतरोडी नागपूर आणि किचन मॅनेजर सुनील ठाकूर वय सत्तेचाळीस वर्ष राहणार मानेवाडा रोड नागपूर यांच्या विरुद्ध यांच्या विरुद्ध अ, सदर गुन्हा महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट ई तसेच सिगारेट व इतर तंबाखू उत्पादने अधिनियम दोन हजार तीन अंतर्गत दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक धीरज मसराम, पोलीस स्टेशन कुही हे करीत आहेत. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण हर्ष पोद्दार, अपर पोलीस अधीक्षक अनिल म्हस्के यांच्या मार्गदर्शनात वृष्टी जैन व उपविभागीय पोलीस स्टाफ उमरेड यांनी केला. या धडक कारवाईनंतर अवैध दारू व हुक्क्याच्या व्यवसायावर मोठा आळा बसणार असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली. Vidarbha आवाजसाठी सतीश तुळसकर, उमरेड.